नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard, all subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. Belgaum जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पाऊस पडत आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे Belgaum जिल्ह्यात पुन्हा पुराची भीती निर्माण झाली आहे. अतिवृष्टीमुळे चिकोडी परिसरातील मलिकवाड, दत्तवाड, मांजरी, बावन सौंदत्ती, धारवाड, कोन्नूर, बोजवाडी कोन्नूर, कारदगा भोज या पुलांसह दूधगंगा आणि वेदगंगा नद्यांच्या काठावरील निपाणी आणि चिकोडी तालुक्यातील 5 पूल पाण्याखाली गेले आहेत. कृष्णा, घटप्रभा आणि मलप्रभा नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली असून चिकोडी, गोकाक, सौंदत्ती तालुक्यातील काही गावे आणि कृष्णा नदीला पुन्हा पुराचा फटका बसला आहे. त्यामुळे या गावातील लोकांनी काळजी घेण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाने दिल्या आहेत. शहरातील साथीचे आजार रोखण्यासाठी महापालिकेला जनतेने सहकार्य करण्याचे आवाहन Belgaum महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी यांनी केले आहे. आधीच डेंग्यू, मलेरिया यासारख्या संसर्गजन्य आजारांचा प्रसार सर्वत्र वाढला आहे. त्यामुळे Belgaum महापालिका खबरदारीचा उपाय अवलंबत आहे. साथीच्या आजारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिका आपली जबाबदारी पार पाडत असून पालिकेसोबत जनतेनेही पुढाकार घ्यावा, असे महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी म्हणाले. कर्नाटक अनुसूचित जमाती वाल्मिकी राज्य युवा संघाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कित्तूर राणी चन्नम्मा चौकात वाल्मिकी विकास महामंडळातील कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन केले. यावेळी सदर घोटाळ्यात सहभागी असलेले राजकारणी आणि अधिकारी यांच्या राजीनाम्याची मागणी करत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी कर्नाटक अनुसूचित जाती वाल्मिकी राज्य युवा संघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिक्कोडी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी निवडून आलेल्या प्रियंका जारकीहोळी यांनी खासदार झाल्यानंतर प्रथमच Belgaum ला भेट दिली.
Belgaum काँग्रेसच्या वतीने त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाला अभिवादन केले. यावेळी दलित संघटनांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर लिंगायत भवनला भेट देऊन त्यांनी विश्वगुरू बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीचे पूजन केले. यावेळी काँग्रेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनय नावलगट्टी, जयश्री माळगी, बसवराज रोट्टी, मल्लेश चौगुले, आयेशा सनदी आदी उपस्थित होते. मुसळधार पावसामुळे केएलई मार्गावरील भला मोठा वृक्ष कोसळून या ठिकाणी पार्किंग करण्यात आलेल्या वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. सोमवारी सायंकाळी Belgaum येथील केएलई रुग्णालय मार्गावर असणारे भले मोठे झाड मुसळधार पावसामुळे कोसळले. या भागात पार्किंग करण्यात आलेल्या 3-4 चाकी वाहनांवर हे झाड कोसळल्याने वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. झाड कोसळल्याने मुख्य मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे पोलीस व वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन रस्त्यावरील झाड हटवून वाहतूक पूर्ववत केली. महाराष्ट्रात वारकऱ्यांना पंढरपूरला जाताना व येताना संपूर्ण टोल माफी करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर गणेबैल टोलनाक्यावर सुद्धा वारकऱ्यांना टोल माफी द्यावी अशी मागणी खानापूर ब्लॉक काँग्रेसतर्फे आज करण्यात आली. याबाबत गणेबैल टोलनाक्यावर निवेदन देण्यात आले. या संदर्भात टोलचे मॅनेजर मंजुनाथ बागेवाडी यांनी सकारात्मक भूमिका घेऊन सहकार्य करण्याचे मान्य केले आहे. साखर कारखान्यात बॉयलरचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेत सुदैवाने 15 कामगार बचावले. विजयपूर जिल्ह्याच्या बबलेश्वर तालुक्यातील कृष्णनगर येथील नंदी सहकारी साखर कारखान्यात ही घटना घडली. सदर कामगार पहाटेच्या सुमारास चहा पिण्यासाठी गेले असता बॉयलरचा स्फोट झाल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेची नोंद बबलेश्वर पोलीस स्थानकात झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. विजयपूर शहरातील बसवेश्वर सर्कल येथे बसची पादचाऱ्याला धडक बसून झालेल्या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. विजयपूर वाहतूक पोलीस स्थानकाच्या हद्दीत ही घटना घडली. अशोक परजेनावार वय 58 असे मृताचे नाव आहे. सर्कलमधून रस्ता ओलांडत असताना बेंगळुरूहून विजयपूरकडे येणाऱ्या खासगी बसची धडक बसल्याने हा अपघात घडला. दरम्यान पोलिसांनी ही बस ताब्यात घेतली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.